आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्हीही घटकांच्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये बारा वर्षानंतर मिळणारी आणि चोवीस वर्षानंतर मिळणारी जी वेतनश्रेणी आहे, अर्थात वरिष्ठ वेतनश्रेणी आणि निवड श्रेणी, या अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. या पत्रामध्ये नेमके कोणते निर्देश शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिलेले आहेत ते आज आपण या पत्राच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि विशेष म्हणजे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध जिल्ह्यातील जागा जर आपल्याला समजून घ्यावयाच्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. आता आपण हे पत्र समजून घेऊया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय विस्तार, दालन क्रमांक चारशे एकोणचाळीस, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई यांचं हे पत्र आहे. हे पत्र आहे पाच एक दोन हजार चोवीस आणि राज्यातील माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना पाठवलेलं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राचा विषय काय आहे ते लक्षात घ्या. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वरिष्ठ अथवा निवड श्रेणीचे प्रस्ताव कॅम्प आयोजित करून तात्काळ निकाली काढण्याबाबतचा विषय असणारं हे पत्र आहे आणि संदर्भ आहे शासन समक्रमांक दिनांक एक अकरा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र. पत्रात काय म्हटलं ते लक्षात घ्या. श्री श्रीकांत देशपांडे सर, माजी विधान परिषद सदस्य यांनी दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राची प्रत सोबत जोडण्यात आली आहे. संदर्भाधीन पत्रान्वये कळविल्यानुसार कार्यवाही झालेली नसल्याने राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वरिष्ठ निव आणि निवड श्रेणीचे प्रस्ताव कॅम्प आयोजित करून निकाली काढण्याबाबत उक्त पत्रान्वये पुनश्च विनंती केलेली आहे. सबब उक्त विनंतीच्या अनुषंगाने प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावरील वस्तुस्थिती तपासून दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस पूर्वी कॅम्प आयोजित करून प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकाली काढावी व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करावा.
सदर कार्यवाही करण्यास दिरंगाई झाल्यास संबंधितांवर शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की बारा वर्षानंतर मिळणारी वरिष्ठ वेतनश्रेणी आणि चोवीस वर्षानंतर निवडक लोकांना मिळणारी निवड श्रेणी या दोन्हीही श्रेणीचे प्रस्ताव जे विभिन्न शिक्षण विभागाच्या जिल्ह्याच्या ठिकाणी प्रलंबित आहे, अशा प्रस्तावाच्या अनुषंगाने कॅम्प आयोजित करून सदर प्रस्ताव निकाली काढण्याच्या अनुषंगाने या पत्राच्या अनुषंगाने पुनश्च विनंती केलेली आहे. यातला पुनश्च शब्द हा अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रस्ताव हे लवकरच निकाली निघतील असा आशावाद आपण या पत्राच्या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.